आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पंधरा लाखांच्या लुटीचा बनाव उघड, तक्रारदारच निघाला चोर. पिंपळगाव बसवंत येथील घटना, अवघ्या अर्धा तासातच मुद्देमाल हस्तगत. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील माथाडी कामगारांच्या पगाराची तब्बल पंधरा लाखांची रक्कम बँकेत भरण्यासाठी जाताना अज्ञातांनी डोळ्यात मिरचीची पूड फेकून रोकड लांबल्याचा बनाव करणाऱ्यानेच संबंधित रक्कम लांबल्याचा धक्कादायक प्रकार पिंपळगाव बसवंत येथे समोर आला आहे. संशयित माथाडी कामगार स्थानिक युनियनचा सेक्रेटरी असून राकेश दिलीप बाविस्कर असे त्याचे नाव आहे. पोलिसांनी अवघ्या अर्धा तासातच तपासाची चक्रे फिरवत संशयिताकडून संपूर्ण रक्कम हस्तगत केली असून या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कामगाराच्या पगाराची पंधरा लाखांची रोकड अज्ञातांनी लुटल्याचा बनाव करणारा राकेश बाविस्कर हाच चोर निघाल्याने ही बाब पोलिसांच्या तपासात समोर आली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.